नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
हा जो दीप आपण लावलेला आहे यामध्ये खऱ्या अर्थाने चैतन्याचं तेल आणि जागृतीची वात असलेला हा दीप आहे. चैतन्याचं तेल आणि जागृतीची वात या दीपामध्ये आहे आणि भारतीय संस्कृतीचा जागर खऱ्या अर्थाने विश्वामध्ये झाला पाहिजे हीच आपली मनीषा आहे. वेदमंत्राहुनी आम्हा वंदे वंदे मातरम जे गदिमांनी म्हटलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने भारत मातेचं पूजन या ठिकाणी झालेलं आहे आणि आपण कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान खरं म्हणजे हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज हिंगणकर हे या आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवणार होते, परंतु कुटुंबामध्ये काही दुर्घटना घडल्यामुळं त्यांना अचानक अकोला येथे जावं लागलं आणि मग मी माझे अगदी जवळचे स्नेही असल्यामुळं मी अजित जगताप यांना म्हटलं की आपण या आणि त्यांनी तात्काळ होकार दिला. हे त्यांच्या मनाचं मोठेपण आहे. संस्कृती संवर्धनासाठी खूप मोठं काम अजितजी जगताप हे करत आहेत. त्यांचा जर परिचय दिला तर तो खूप मोठा होईल, पण संस्कृती संवर्धनाचं जे महासंघ आहे या पिंपरी चिंचवड शहरामध्ये, त्या महासंघाचे किसन महाराज अध्यक्ष आहेत आणि अजित जगताप कार्यवाह. म्हणजे संस्कृती संवर्धन आणि विकास महासंघाचे या ठिकाणी अनेक पदाधिकारी उपस्थित आहेत, त्या सर्वांचं मी स्वागत करतो. अजितजी जगताप यांचं या
कुलकर्णी सरांनी या मस्कर ट्रस्टच्या माध्यमातून ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या त्या सगळ्या आपल्याला उपस्थित राहायचं आहे. आणि याच्यानंतर नवयुग साहित्य व शैक्षणिक मंडळ आणि दत्तोपंत मस्कर ट्रस्ट या दोन्हीतर्फे कार्यक्रम सतत होत राहणार आहे. फक्त एक महत्वाची गोष्ट एक लक्षात घ्या, सर्व साहित्यिकांना नम्र विनंती, सगळ्यांनी शांतपणे आणि सिरियसली ऐकायचं. एक उपक्रम आपण दोन्ही मंडळ मिळून घेतोय. ज्या व्यक्तीला आर्थिक परिस्थिती पुस्तक प्रकाशनाची नाही, मात्र त्यांच्याकडे भरपूर चांगलं साहित्य आहे, ते देशभक्तीचं असेल किंवा आध्यात्मिक असेल किंवा समाज प्रबोधन करणार असेल, ते पुस्तक आम्ही तुमचे DTP आल्यानंतर त्याला आम्ही 2-4 क्रायटेरिया ठेवलेले आहे. 2 लोक दत्तोपंत मस्कर सभागृहाचे आणि 2 नवयुग साहित्य व शैक्षणिक मंडळाचे, आमच्यापैकी प्राध्यापक तुकाराम पाटील आणि अश्विनी कुलकर्णी हे 2 क्रायटेरियामध्ये ते पुस्तक तपासतील, दोघं जण त्यांचे पुस्तक तपासतील आणि चौघाच्या क्रायटेरियामध्ये असं वाटलं की हे पुस्तक आपल्याला छापायला हरकत नाही, तर ते पुस्तक आम्ही कुठलाही खर्च न घेता छापू.
वाव.
आणि सदर पुस्तक छापल्यानंतर ती विक्रीची आणि डिस्ट्रीब्युशन जबाबदारी सुद्धा आम्ही घेऊ. ही एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही आजच्या लक्षात इथे ठेवण्यासारखी आहे.
नमस्कार. नवयुग साहित्य आणि शैक्षणिक मंडळ हा दिवाळीच्या सांज कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नवयुग साहित्य आणि शैक्षणिक मंडळाची स्थापना 1992 साली झाली. प्राध्यापक रामकृष्ण मोरे यांच्या प्रेरणेमुळे आपलं मंडळ स्थापन झालं. 6 डिसेंबर 2018 रोजी एक दिवसाचा रौप्य महोत्सवी साहित्य संमेलन रसिकांच्या आणि साहित्यिकांच्या आशीर्वादाने खूप मोठ्या प्रमाणावर पार पडलं होतं. त्याचे अनेक इथले साहित्यिक जे आहेत ते साक्षीदार आहेत. दरवर्षी श्रावणात आपण श्रावणी काव्य स्पर्धा घेतो. या स्पर्धकांकडून आपण कुठल्याही प्रकारची फी आकारत नाही. धुलिवंदनाच्या वेळी जे काव्य स्पर्धा आपण घेतो त्यावेळी आपण विनोदी आणि विडंबन कवी संमेलन असं घेतो. त्यात फक्त त्याच प्रकारच्या कविता सादर केल्या जातात. यातही आपण कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारत नाही. दरवर्षी दिवाळी सांज हा दिवाळीच्या निमित्ताने भक्तिगीतांच्या कार्यक्रमाचा गायनाचा कार्यक्रम होतो. त्या स्वरचित कविता असतात. त्याचवेळी सगळे जे साहित्यिक इथे जमतात त्यांच्याकडून आपण दीपप्रज्वलन करून घेतो. प्रसंगानुसार साहित्याच्या माध्यमातून जनजागृती करणं आणि कथाकाव्य अभिवाचनाद्वारे.
सणांचा राजा असलेल्या दिवाळीची सुरुवात आपण सर्वजण करत आहोत. याबद्दल स्वर्गीय दत्तोपंत मस्कर विश्वस्त संस्था आणि नवयुग साहित्य शिक्षण मंडळ या दोन्ही संस्थांच्या वतीने आपल्या सर्वांना मनपूर्वक आभार, धन्यवाद. अनेक प्रकारचे कविता गेल्या अर्ध्या तासात आपण ऐकलेल्या आहात. अजूनही पुढे आपल्याला खूप साहित्य ऐकायचं आहे, परंतु आता माझा जो विषय आहे तो फक्त संस्थेचा परिचय आणि प्रस्तावना देणं एवढाच आहे. स्वर्गीय दत्तोपंत मस्कर सार्वजनिक विश्वस्त संस्था गेली 25 वर्ष पुणे जिल्ह्यामध्ये सेवाभावी कार्य करत आहे. सेवा, वाङ्मय, समाज प्रबोधन आणि महिला विभाग या तीन विषयामध्ये काम करते. प्रामुख्याने आज हा जो उपक्रम या ठिकाणी संपन्न केला जात आहे तो एक साहित्यिक विचारधारेची सर्व मंडळी आणि स्वर्गीय दत्तोपंत मस्कर संस्था एक समविचारी प्लॅटफॉर्म तयार झाला असं म्हणता येईल. याचं कारण संस्थेचा वाङ्मय हा एक विषय आहे आणि त्या वाङ्मय विषयाच्या अंतर्गत आपण साहित्य विषयात अनेक कार्यक्रम उपक्रम संपन्न करत असतो. गेले 20-25 वर्ष हे सतत उपक्रम चालू आहेत, परंतु 1-2 महिन्यापूर्वी माधुरीताई आणि अहिरराव यांच्याबरोबर थोडीशी चर्चा झाली आणि आपण साहित्य आयुष्यासाठी आणखीन आपण काय करू शकतो म्हणून थोडासा विचार विनिमय झाला आणि म्हणून.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आज या ठिकाणी आपलं शैक्षणिक नवयुग साहित्य मंडळ यांच्या माध्यमातून हा दरवर्षी कार्यक्रम होत असतो आणि जवळजवळ आता 32-35 वर्ष या मंडळाला स्थापन होऊन झाली आणि सुवर्ण महोत्सवाकडे वाटचाल चालू आहे. वर्षातून मला वाटतं 2-3 कार्यक्रम खूप छान होतात. श्रावणी काव्य स्पर्धा यांची असते, बरेच वेळा मी त्यामध्ये पार्टिसिपेट होतो. याही वेळेला अगदी या ठिकाणी योगाला खूप मोठे मोठे दिग्गज अशा प्रकारचे साहित्यिक या ठिकाणी बसलेले आहेत. माऊली असं म्हणतात, आत्ताच सरांनी सांगितलं, मी अविवेकाची काजळी फेडून विवेक दीपोजळी ती योग्या पाहे दिवाळी निरंतर. खरं तर आपलं संपूर्ण साहित्य हे विवेकावर आधारित अशा प्रकारचं साहित्य आहे आणि म्हणून ज्ञानेश्वर माऊलीसुद्धा या ठिकाणी तेच म्हणतात की मी अवतार कशासाठी घेतो, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अव्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. याचं भाष्य करत असताना माऊली म्हणतात की जो काही अविवेक आहे तो दूर करण्यासाठी, अविवेकाची जी काजळी निर्माण झालेली आहे ती दूर करण्यासाठी आणि समाजामध्ये विवेक निर्माण करण्यासाठी मला खूप वेळा या ठिकाणी अवतार घ्यावा लागतो. सज्जनांचं रक्षण करणं आणि दुर्जनांचं पारिपत्य करणं आणि या ठिकाणी एक समाज व्यवस्था व्यवस्थित ठेवणं यासाठी मी पुन्हा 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 अवतार घेत असतो.
प्रथम पूजनीय गणपतींचं स्मरण करत आणि भारत मातेचं चिंतन करत, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज या ठिकाणी आपल्या सर्वांमध्ये आल्याचा मला खूप आनंद होत आहे आणि आपलं हे जे नवयुग साहित्य आणि शैक्षणिक मंडळ जे आहे याच्यामध्ये असलेले सगळे सरस्वतीचे पुत्र सगळे कवी आहेत आणि मी त्याच्यामध्ये एकच अकवी असा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही मला स्थान दिलं त्याबद्दल मी पहिल्यांदा आयोजकांचे, आपल्या अध्यक्षांचे आणि व्यासपीठावर बसलेल्या सर्वांचे मनपूर्वक अभिनंदनही करतो आणि धन्यवाद देऊन आभारही मानतो की या ठिकाणी भारतीय संस्कृतीबद्दल विचार मांडण्याची संधी या ठिकाणी मला प्राप्त करून दिली. खरं म्हणजे आपण सर्वजण भारतीय संस्कृतीचे पाईक आहोतच आणि योगायोगाने या दिवाळीच्या निमित्ताने आपण हा जो कार्यक्रम घेतलेला आहे, दिवाळी हा अत्यंत महत्त्वाचा उत्सवाचा सण आणि संपूर्ण जर भारताचा आपण जर विचार केला तर मोठ्या प्रमाणावर जो सण साजरा केला जातो तो दिवाळी हा महाराष्ट्राचा सण आहे. बाकी इतर राज्यांमध्ये दिवाळीचा उत्सव जो आहे इतक्या मोठ्या प्रमाणावर साजरा केला जात नाही, परंतु अनेक षडयंत्र.
गडहिंग्लजला नामवंत संघांचा सहभाग. युनायटेड फुटबॉल करंडक दिल्ली, केरळ, गोवा, कर्नाटकातील खेळाडू अव्वल.
गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनतर्फे शुक्रवारपासून सुरू होणाऱ्या देशातील नामवंत संघांनी प्रवेश निश्चित केला आहे. दिल्ली, केरळ, गोवा, कर्नाटक आणि महाराष्ट्रातील अव्वल खेळाडू या संघातून खेळणार आहेत. राष्ट्रीय स्तरावरील या संघामुळे स्पर्धा अधिक चुरशीची होणार आहे. परराज्यातील संघाविरुद्ध महाराष्ट्रातील संघ कशी लढत देणार याची शौकीनांना उत्कंठा आहे. MR हायस्कूलच्या मैदानावर 7 दिवस ही स्पर्धा रंगणार आहे. लोकवर्गणीतून होणाऱ्या या स्पर्धेचं यंदाचं 20वं वर्ष आहे. गेली 19 वर्ष सुरू असणारी बाद पद्धत थांबवून यावर्षी संस्थेचे स्पर्धेचे स्वरूप साखळी करण्यात आले आहे. पहिल्या 2 दिवसात बाद पद्धतीत पात्र ठरणाऱ्या 4 संघांना परराज्यातील नामवंत 4 संघाशी
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.